नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज मराठी.
नमस्कार, आपण बघत आहे सत्य टॉक न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
माणूस मृत्यूशय्यावर आहे, त्यावेळेला त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसत तुम्ही त्याचा राजपाट हिरावून घेता आणि त्याच्याच कडच्या काही माणसांना आमिष दाखवून बाजूला करता, त्यांच्या फायली दाखवता आणि तुम्ही शहाणपण सांगता. असा मित्र असतो? असा मित्र असेल बाबा तिकडं गुजरात्यांचा असेल, महाराष्ट्रात असा मित्र नसतो. महाराष्ट्रात मर्द मराठी शिवछत्रपतींचा मावळा असतो. महाराष्ट्रातला शिवछत्रपतींचा मराठी मर्द मावळा निधड्या छातीला वार करणारा आणि वार झेलणारा असतो. आम्ही निधड्या छातीला वार झेलायला तयार आहोत, पण ही ही सगळीच्या सगळी पिलावळ रमेश बोरनारे. काय बोलावं या रमेश बोरनारे बद्दल? आजी उभं राहून बोला. काय म्हणला? आजीला बोलू द्या पहिलं. काय म्हणला आजी? चोरणारे. आचारसंहितेच्या कॅमेऱ्याने नोट करावं, मी बोललेली नाही, मी अजिबात बोललेली नाही. दादा, आचारसंहितेवाल्या रेकॉर्ड कर हा, कारण तुमच्यावर लय अंकुश भाजपवाल्यांचा दिसतोय. दादा हो, मागच्या वेळेला महाप्रबोधन यात्रेच्या वेळेला आले होते. हा रमेश बोरनारे आपल्या घरातल्या भाऊजाईला मारहाण करतो, रस्त्यावर मारहाण करतो. ती मायमाऊली भेटायला आली, पाठीवर हे असे चापकाच्या फटके दिल्यासारखे काळी निळी पार झालेली मायमाऊलीची. जो आपल्या घरातल्या बायकांना अशा पद्धतीने जनावरासारखी मारहाण करू शकतो, तो महाराष्ट्रातल्या लेकी बाळींना आणि आम्हा गावखेड्यातल्या बायकांना काय न्याय देणार आहे? तो काय आमच्याबद्दल बोलणार आहे? तो काय आमच्या न्यायाचं बोलेल? याच लोकसभा मतदारसंघात एक दुसरा येतो. सब लोग बोल रहे कि हम हिंदुत्व के खातिर गए, हिंदुत्व के खातिर गए, और मेरे को नहीं समझ में आ रहा सत्तार भाई किसकी खातिर गए यार. काय तर विचार करण्यासारखं आहे ना, है ना भाई? झूठ बात कर रहे हैं क्या? हाँ? क्योंकि मुझे जितना पता है, ईमान कहता है, कुरान शरीफ कहता है कि उसके सिवा किसी और के सामने गर्दन झुकनी नहीं चाहिए. हम झुकने वालों में से नहीं है. हे झुकले, हे झुकले, हे वाकले. आम्ही बोललो का? कोण बोललं? चकवा. अरे दाजी बोलले, हे झुकले, हे वाकले, हे विकले आणि विकलेल्यांना आम्ही दारात उभं करणार नाही. संदीपान भुमरेला कंठ फुटला, कंठ फुटला आणि आज सभेत बोलतोय पठ्ठ्या. भुमरे दादा, जर एवढं तुमच्या बोलण्यात खरेपणा होता तर मग इथे 40 लोकांनी पत्रकार परिषद घ्यायची होती ना, आणि इथेच बोलायचं होतं. रात्रीच्या अंधारात पाय लावून का पळालात ते सांगा आधी. तुम्ही पाय लावून पळालात कारण तुमच्यापैकी अनेकांच्या फायली ईडीच्या हातात होत्या. पण ज्याने ईडीच्या फायली काढल्या अत्तक्तल होन्ना लागताय दत्ता एका एका मी तकलं तगलात भलता त्यालाय तुझ्याकलं देत्या देता भलता त्यालाय म्हणत होता. त्या देत्या मागा इद्या लावल्या, लोकांनी त्याच्या सिड्या काढल्या, सिड्या. राजे हो, का खैरे साहेब हवे आहेत? खैरे साहेबांच्या काय करायचंय त्या सगळ्यांमध्ये हाईट किस्सा त्या सगळ्या लोकांचा, इथले सगळे जे जे म्हणून इथले आहेत, मग ते भुमरे असतील, श्रीकांत शिंदे असेल, नितेश राणे असेल किंवा रवींद्र वायकर, भावना गवळी.